कुणबी समाजोन्नती संघ तालुका शहापूर अंतर्गत वधूवर परिचय समिती आयोजित वधूवर परिचय मेळावा 14 जानेवारी 2024 रोजी पिताश्री हॉल, आसनगाव येथे संपन्न झाला. या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये 100 वर तर 32 वधूंनी सहभाग घेतला. कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष किशोर कुडव यांच्या अध्यक्षतेखाली वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला. प्रत्येकी 5 वधू व वरांनी व्यासपीठावर जाऊन आपला परिचय देत लग्नासाठी योग्य जोडीदार मिळावा यासाठी आपली अपेक्षा उपस्थितांसमोर व्यक्त केली. यावेळी वधूवर परिचय मेळाव्यासाठी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष दौलत देसले, उपाध्यक्ष नंदकुमार मोगरे, प्रकाशजी भांगरत, सचिव अनंत शेला, लक्ष्मण काठोळे, सहसचिव रमेश म्हस्कर, दत्तात्रय नागोविशे, यादव धानके, खजिनदार पांडुरंग खाडे, दिनदर्शिका समितीचे योगेश हजारे यांसह कुणबी समाज बांधव उपस्थित होते. या वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन वधूवर सूचक समितीचे प्रमुख पद्माकर पडवळ व इतर समिती सदस्यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. सांस्कृतिक समितीचे प्रमुख मनोहर मडके यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. भोजनाची व्यवस्था दळवी वर्षा कॅटरर्स यांनी माफक दरामध्ये केली. भोजनासाठी किरण सोकांडे यांच्यातर्फे गुलाबजामांची व्यवस्था देखील केली. पिताश्री हॉल बाळासाहेब पाटील यांनी विनामूल्य उपलब्ध केला. समाज संघ अध्यक्ष किशोर कुडव यांनी वधूवर व पालकांना मार्गदर्शन करत वधूवर सूचक मंडळाच्या सदस्यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमासाठी खबर 24 तासचे संपादक पत्रकार दिनेश पाचघरे व संजय फरडे उपस्थित होते.
या ठिकाणी कुणबी समाजोन्नती संघ तालुका शहापूर यांच्या वतीने वधूवर परिचय मेळावा हा सातवा मेळावा या ठिकाणी पार पडला. या ठिकाणी वधूवर परिचय मंडळाचे प्रमुख पद्माकरजी पडवळ, या समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या या मेळाव्यामध्ये 100 वर आणि 32 सदस्यांनी भाग घेतला. सर्वांसमोर उभे राहून त्यांनी आपला परिचय या ठिकाणी दिला. संघाचे जे संचालक आहेत एक दिनाने काम करतात, त्याच्यामुळे एवढे चांगले कार्यक्रम या ठिकाणी घडून येतात. त्याबद्दल वधूवर परिचय मंडळाचे प्रमुख, त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर दिनदर्शिका समितीचे सदस्य असतील, सांस्कृतिक मंडळाचे सदस्य असतील, या सर्व सदस्यांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. कारण पदाधिकारी एकटेच काही करू शकत नाही, त्याच्यामुळे सर्व संचालकांचा जर सहभाग असेल तरच ते कार्य घडते आणि ते कार्य समाज संघ या ठिकाणी चांगल्या प्रकारे करत आहेत. त्याचबरोबर समाजाच्या ज्या अडचणी आहेत, मग OBC मेळावा असेल किंवा इतर ज्या अडचणी असेल शासनाकडे असतील, त्याच्यासाठी पण पाठपुरावा या ठिकाणी आपण करीत असतो. म्हणजे समाजाचे जे जे घटक आहेत त्या सर्व घटकांना आम्ही मदत करण्याचा प्रयत्न आमच्या या सर्व संचालक मंडळाच्या माध्यमातून करतो. मग त्याच्यामध्ये कार्यकारिणी मंडळाचे 51 सदस्य, विश्वस्त मंडळाचे 11 सदस्य, त्यांचे सर्व पदाधिकारी एकत्र मिळून आम्ही काम करतो. त्या सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि असेच कार्यक्रम यापुढे घडावे, जे आपण विविध उपक्रम राबवतो त्या उपक्रमांना सर्वांचं सहकार्य मिळावं आणि या ज्या सूचना केल्या त्याचं पालन कृपया सर्व समाज बांधवांनी करावं अशा प्रकारची विनंती वजा या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. या कार्यक्रमासाठी बाळाशेठ पाटील जे सोनूभाऊ बसवंत विद्यालयाच्या कार्यकारी मंडळाचे सचिव आहेत. सोनूभाऊ बसवंत विद्यालयामध्ये मी विश्वस्त मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करतो. त्यांना मी विनंती केली की समाज संघाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी आपण आपली जागा उपलब्ध करावी आणि हा पित्राशी हॉल त्यांनी आज या कार्यक्रमासाठी आपल्याला उपलब्ध केलेला आहे. खरं म्हणजे सामाजिक जाणीव असलेली फारच थोडी माणसं असतात, त्यांच्यामध्ये यांचा समावेश होतो. वास्तविक या हॉलचं भाडं 50,000 रुपये आहे. 50,000 रुपये भाडं असतानासुद्धा त्यांनी विनामूल्य आपल्याला या ठिकाणी तो हॉल उपलब्ध केला. त्यांचं पण या ठिकाणी मी समाज संघाच्या वतीने, या वधूवर परिचय मंडळाच्या वतीने त्यांचे ऋण व्यक्त करतो. भविष्यकाळामध्ये पण समाज संघाला गरज लागली तर हॉल आपल्याला उपलब्ध करावा अशी विनंती मी त्यांना या प्रसंगी करतो.